आपले संस्कार हिंदूचे संस्कार आहेत, आपण पाळले पाहिजे. आणि म्हणून आज ज्या घटना घडतायत या घटना जर घडायच्या नसतील तर दोन्ही बाजूने सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे. काढून काढून टाकला असं नाही करायला पाहिजे. म्हणून आपले संस्कार हिंदूचे संस्कार आहेत, आपण पाळले पाहिजे. आणि म्हणून आज ज्या घटना घडतायत या घटना जर घडायच्या नसतील तर दोन्ही बाजूने सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे, एका बाजूने नाही. आणि दोन्ही बाजूने पुढे आलं अशा घटना घडणार नाही. तर तुम्हाला एक शेवटचं उदाहरण सांगतो आणि मग संपवतो. मी जे जेमध्ये डीन झाल्यानंतर विचार केला की मुंबईत काय नाही. मुंबईमध्ये विलासरावजींना आपण पाहिलं की चेन्नईला जावं लागलं, लिव्हर ट्रान्सप्लांटची जागा नाही. मग आपल्याकडे सगळं आहे, आपल्याकडे एकही सुपर स्पेशालिस्टचं सरकारी सेंटर नाही, खाजगी सेंटर नाही, कसलं सेंटर नाही. ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे तीन सुपर स्पेशालिस्ट, एकाकडे एकाकडे दोन, एकाकडे चार, एकाकडे दहा. आणि मग हे करण्याचा निर्णय घेतला. रत्नाकर गायकवाड साहेब मुख्य सचिव होते, त्यांना बोलवून आणलं, मिटिंग घेतली आणि मग हे मांडायचं सहाशे पन्नास कोटीचं प्रपोजल. माझ्या डायरेक्टर आणि सचिवाने सांगितलं इतके नको मागू, मिळायचे नाहीत. मग कोणी सांगितलं पन्नास कोटी माग, कोणी सांगितलं शंभर कोटी माग, कोणी सांगितलं दीडशे कोटी माग. मी सांगितलं अजिबात नाही, मला सहाशे पन्नासच पाहिजे तरच होणार, नाही तर नाही होणार. हे प्रपोजल माझ्या सगळ्यांच्याकडून वर्ल्ड घेऊन गेलो आणि मग तिथे सगळीकडे फाटे फुटायला लागले. मग माननीय आमदार अजितदादांना भेटायला गेलो आणि त्यांना सांगितलं, दादा मला असं असं करायचं. मग चांगला प्रस्ताव आहे. म्हणलं दादा असं असं आहे, समजावून सांग. उद्या ये म्हणले, समजावून सांग. उद्या पॉवर पॉईंटच घेऊन गेलो आणि त्यांना सांगितलं की महाराष्ट्राची हेल्थची पोझिशन आज काय आहे. आज आपल्याकडे डायलिसिस तुम्हाला माहिती आहे का, मुंबईमध्ये दर महिन्याला किती डायलिसिस होतात माहिती आहे का तुम्हाला? साठ हजार. साठ हजार डायलिसिस मुंबईत होतात दर महिन्याला. कुठे करायचे, कुणी डायलिसिस सेंटर उघडायचे, कुणी साडेबाराशे रुपये लागतात एका डायलिसिस, कुठून आणायचे पैसे? अडचणीचा विषय आहे. आणि म्हणतात राजीव गांधीमध्ये याचे फायदे नक्की होतील. तर हे जेव्हा मी त्यांना सगळं समजावून सांगितलं, मग त्यांनी मला सांगितलं हो इतकेच पैसे मागा. राजकारण्यांना कळत नाही असं नाही, सगळं कळतं. आणि मग हा विषय कॅबिनेटला न्यायचा ठरला. मग माननीय मुख्यमंत्री साहेबांची सही झाली नव्हती, ते नवीन आल्यामुळे त्यांची माझी फार ओळख नव्हती, पण तरी सही घ्यायला गेलो. सांगितलं सर हे असं असं आहे. हो हो आज विषय आहे, लगेच सही केली. आणि कॅबिनेटला सहाशे पन्नास कोटी पास करत असताना त्यांनी सांगितलं की हा माणूस डॉक्टर लहाने हा हेल्थचा आपला अँबॅसेडर आहे, हेल्थची सगळी कामं तो करत असतो. त्यांनी मागितलं असेल तर अभ्यास पूर्ण मागितला असेल, सहाशे पन्नास नाही सहाशे साठ करोड द्या, आणि तेवढे मंजूर झाले.
हे दुसऱ्याने सांगून जर माझं स्वप्न मी कमी केलं असतं की डायरेक्टरने सांगितलं म्हणून शंभर कोटीनं कमी, सेक्रेटरीने सांगितलं शंभर कोटीनं कमी, मंत्र्यांनी सांगितलं शंभर कोटीनं कमी, काय झालं असता? आणखी एक रेल्वेचा डब्बा झाला असता. त्याच्यानंतर मी सांगितलं की हे फाईव्ह स्टार पाहिजे, चांगलंच पाहिजे. याच्यासाठी माफ मागून इथं कुठे इंजिनियर असतील तर पी डब्ल्यू डीच्या इंजिनियरने याला बांधलं नाही पाहिजे. तसं हे कठीण आहे सगळं करून घ्यायचं म्हणजे. पण मी पी डब्ल्यू डीच्या इंजिनियरला बाहेर काढलं, त्यांना सांगितलं नाही, हे इंटरनॅशनल टेंडर, ग्लोबल टेंडर होईल, त्याच्यानंतर ग्लोबली बांधलं जाईल, मग ह्याच्यासाठी शंभर कोटी जास्त लागणार आहेत. हो म्हणलं, मला माहित आहे, त्याच्यात मी आधीच बंदोबस्त केला त्या शंभर कोटीचा, अगोदरच शंभर कोटी जास्त मागून ठेवले होते. आणि आता जे रुग्णालय दोन तीन वर्षांनी होईल तशा प्रकारचं रुग्णालय पुन्हा होणार नाही. पण स्वप्न बघितले की मुंबईत झालं तर चांगलं रुग्णालय व्हावं. म्हणून आपण लहान असो किंवा मोठे असो, स्वप्न बघा, स्वप्न आपलं ते स्वप्न खरं व्हावं म्हणून प्रयत्न करा. कधी स्वप्न खरं होतं? डोळे झाकून पुन्हा एक स्वप्न बघल्याने स्वप्न खरं होत नाही. डोळे उघडून एका स्वप्नाचा पाठलाग करा आणि तो पाठलाग केला, स्वप्न यशस्वी झालं की लोक भाषण ऐकतात, नाही तर ऐकत नाहीत. तुम्ही माझं काय ऐकता सांगा ना मला. तुम्हीही माझ्यापेक्षा जास्त शिकलेली माणसं आहात, मुंबईमधली माणसं आहात. मी खेड्यातनं आलो, मी भाषा पण बदलली नाही. तुम्ही पाहिलं असेल, मी बोलत असताना माझ्या भाषेला शंभर टक्के मराठवाडी भाषा ठेवलं मी, कारण मला बदलायची नाही माझी भाषा. मला बाकीची ह्या भाषा येते पण मी बोलत नाही, कारण तसं मला आर्टिफिशियल काही नको आहे. जे काही आहे ते नैसर्गिक, असा मनुष्य आहे मी. पण तुम्ही माझं काय यश कशाला म्हणायचं? आपल्याकडे डॉक्टर आहेत, त्यांची सहा महिने अपॉइंटमेंट मिळत नाही, त्यांची अपॉइंटमेंट तुम्ही घेता, मग मोठे डॉक्टर झाले ते. पण मी रस्त्यावर आहे, मला फोन केला की लगेच सांगतो येस, एस एम एस टाकला की लगेच बोलतो येस. मोठा डॉक्टर नाही, नावच लहान आहे, मोठा कसं शक्य आहे? पण तुम्ही सगळेजण प्रेमाने मला बोलवता आणि ह्या मोठ्या मंडळीत हो, ही सगळी फार मोठी माणसं आहेत, ह्यांचा फार मोठा गाडा, म्हणजे महेश सोडा माझा मित्र आहे, पण दाभोळकरांचं काम बघा किती मेहनत आहे त्या माणसाची, आजही लॉ पास होत नाही. का? आपण भारतात आहोत, भारतामध्ये अंधश्रद्धेचा कायदा होईल असं मला आजही वाटत नाही, कारण आपण त्या एकाच गोष्टीत जगतो, तिथं नाही जगायचं कसं म्हणणार. पण हा मनुष्य प्रेरणेने आणि स्वप्नाने असं भरलेला आहे. मी हा कायदा पास करणारच हो. कुठला माणूस काही कुठला असेल एका विशिष्ट ह्याच्यानंतर पाठलाग सोडतो, पण त्यांनी हा पाठलाग सोडलेला नाही, त्याला स्वप्न बघा म्हणायचं. पाठलाग ये यशाची गुरुकिल्ली पाठलाग करणे. आणि पाठलाग कुणाचा करायचा? आपल्या स्वप्नाचा. दुसऱ्याच्या स्वप्नाचा पाठलाग करू नका. हा लक्षात. आपल्या बायकोने किंवा मैत्रिणी जरी सांगितलं तर त्याचा पाठलाग करू नका, आपला आपला पाठलाग करा, ती तुमच्या मागे येईल. आलं लक्षात? तसं करणं फार महत्वाचं. म्हणून पाठलाग हा आपला असावा, आपण ते करा, यश मिळते. आणि मी आज तुम्हाला सांगतो, टेंडर काढतोय, त्याचे पैसे मंजूर झाले, मी डीन नाही राहिलो तरी हा प्लॅन आहे. आणि तीन वर्षांनी मुंबईकरांना liver transplant, kidney transplant, dialysis याच्यासाठी कुठेही जावं लागणार नाही, शासकीय दवाखान्यात ते होईल. कारण लोकसंख्या वाढली पण आपल्याकडे बेड, लोकसंख्या चाळीस, इथं मुंबईची लोकसंख्या जेव्हा चाळीस लाख होती तेव्हा तेराशे बेड बांधले, लोकसंख्या दीड लाख झाली, बेड तेवढेच, एकही वाढवला नाही. आणि मग त्याच्यामुळे खाली झोपावं लागतं, सगळ्यांना फोन करून सांगावं लागतं तुम्ही यांना बेड द्या. रोज सकाळ संध्याकाळ बेड द्या म्हणणारे कमीत कमी मला पन्नास फोन येतात, पण त्याचा नाईलाज आहे, पण याचा बंदोबस्त झाला पाहिजे. आणि म्हणून मी अकराशे बेड वाढवायचा निर्णय घेतला, ते वाढतायत. म्हणून आपण नेहमी एकच गोष्ट करायची, लहान लहान स्वप्न बघा, पण त्या स्वप्नासाठी जिद्द बाळगा. आपल्याकडे एकाच गोष्टीचा आपल्याकडे कमी आहे, ते म्हणजे जिद्दीची. पण ती जिद्द आपल्याकडे उपजत जिद्द आहे, उपजत, पण ती उपजत जिद्द झोपली आहे, तिला जागे करा, हलवा आला आणि तुम्हाला सांगतो शंभर टक्के येणार. आता डॉक्टर आहे म्हणून ॲडवाइस, मी आहे डोळ्याचा डॉक्टर, तर तुम्हाला असं वाटलं पाहिजे किंवा हे स्वप्न बिप्न बोलून गेला, मला काही मी साहित्यिक नाही, येत नाही त्यात. मी माझ्या जीवनातले स्वप्न सांगितले, तुम्ही काय तुम्ही ठरवा. डोळ्याचा डॉक्टर म्हणल्यानंतर डोळ्याची कशी घ्यायची? आपल्याकडे शिकलेल्या माणसाचं लक्षण काय मी सांगतो तुम्हाला. डोळ्यामध्ये कुठलं तरी एका आयकुल, आयडूल, आयउल औषध टाकणे म्हणजे शिकलेला माणूस. हे बघा, डोळ्यामध्ये पाणी, ह्या पाण्यामध्ये अन्न असतं आणि दुसरं काही टाकणे म्हणजे अन्नामध्ये पाणी कालवल्यासारखं आहे. त्याच्या अन्नात पाणी कालवू नका. आजार नसताना डोळ्यात औषध टाकू नका. मग काय करायचं? आपले डोळे सकाळ संध्याकाळ मुंबईच्या नळाच्या पाण्याने धुवायचे. असं का सांगितलं असेल तुम्हाला? पाणी कुठलं हे का सांगितलं? कारण याच्या आधी भाषण जेव्हा करायचो तेव्हा मग सांगायचं की सकाळ आणि संध्याकाळ थंड पाण्याने डोळे धुवा. थंड पाण्याने डोळे धुवा म्हटलं की फोन, बर्फाचं पाणी हवं.
का बर्फ वितळलेलं पाणी घ्यावं? बरं त्याच्या पट्ट्या ठेवाव्या का त्याच्यावरती काकडी ठेवावी? काय उत्तर देत आहे? मग उत्तर शोधून काढलं, मुंबईत नळाच्या पाण्याने डोळे धुवा, म्हणजे कोणी टेम्परेचर विचारत नाही, विचारत नाही, सकाळ आणि संध्याकाळ. का रात्री झोपल्यानंतर घाण येते, ती सकाळी निघून जाते. दिवसभर डोळ्यात काय ना काय गेलं असतं, संध्याकाळी निघून जात. बाकी काही करू नका, डोळ्याला हात लावू नका, कारण हातामध्ये घाण असते. डोळे येणे पण हातामुळे होत. आणि खायचे, मुंबईत ती फार विचारण्याची सवय आहे. गाजर, पपई, शेवग्याच्या शेंगा हे डोळ्यासाठी चांगलं असतं आणि हे खायचं असं मी आधी सांगायचो, आता सांगत नाही. त्याचं कारण आहे, हे मी सांगितल्यानंतर सहा महिन्यानंतर तुमच्या सगळ्यांची मुलं गाजरासारखी फुगून माझ्याकडे येणार, कारण त्याला गाजराचा शिरा, गाजराचा गाजराचाच हलवा, गाजराचाच रस खायचं का डॉक्टरने सांगितलं. ते काय करतं लेकरू? मग हे सांगणं चुकीचं आहे. मी शिकलो यातनं. मग मी काय सांगतो, गाजर आठवड्यातनं एकदा, पपई आठवड्यातनं एकदा आणि शेवग्याची शेंग आठवड्यातनं एकदा, आठवड्यातनं एकदा. हेच पुन्हा पुन्हा खाऊ घालू नका, आठवड्यातनं एकदा. डोळे चांगले राहतात, बाकी काही डोळ्याला करावं लागत नाही. दुसरी गोष्ट आहे चष्मा. डोळ्याला चष्मा असणे चुकीचं नाही. सगळे सायंटिस्ट बघा, सगळे ज्यांना ज्यांना नोबेल मिळालं त्या सगळ्यांना चष्मा आहे. एक एक सायंटिस्ट घेऊन या बिना चष्म्याचा. त्याचं कारण आहे, आपला मेंदू आणि डोळा एकदाच वाढतो. ज्याचा मेंदू मोठा त्याचा डोळा लांब, डोळा लांब झाला की नंबर लागतो. म्हणून चष्मे असलेली माणसं ही हुशार असतात. हुशारी वापरायची का नाही ते चष्मा ठरवा, पण हुशार जरूर असतात. म्हणून मला चष्मा नाही म्हणून मी हुशार, कारण चष्मा असं काही चुकीची गोष्ट नाही आहे, कारण मेंदू मोठा असतो, त्याचा I Q जास्त असतो, पण आपण ते काढून टाकावा वगैरे वगैरे सगळं करत असतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आता मधुमेह, याचं आपण भारत देश हा मधुमेहाची राजधानी आहे, राजधानी. आपण कशाची राजधानी होऊ शकतो? कारण अंधश्रद्धेची राजधानी आपणच आहोत, मधुमेहाची राजधानी आपणच आहोत. आपल्याला का मधुमेह आहे? एक तर आपलं प्रेशर, सगळेजण काम काही करीत नाहीत पण टेन्शन फार घेतात.
माहित नाही काय घेतात. मुंबईचा माणूस जर चालायला लागला कसा ओळखायचा की तो मनुष्य बाकीचे माणसं चालतात आणि तो मनुष्य पळायसारखा वाटतो, असं थरथर थर. मला वाटत नाही का जायचं एवढ्या जोरात, थोडं हळू जा ना. पण आठ वाजून दोन मिनिटाची लोकल पकडायची आहे, निघणार ते सात वाजून पन्नास मिनिटाला, निघणार उशिरा, पळणार पड पड पड, टेन्शन. ती लोकल सुटते का नाही की रोजचं टेन्शन आहे लोकलचं, डायबिटीज होतो, कशाला टेन्शन घेता, हायपर टेन्शन होतो. साध्या साध्या गोष्टीने आपल्या ज्या ग्लँड आहेत ते काम करत नाहीत आणि त्याच्यामुळे मधुमेह होतो. म्हणून त्याचं टेन्शन घेतलं नाही पाहिजे. जगा, काम करा, पण टेन्शन रहित जगा, हे खूप महत्वाचं आहे. आणि डायबिटीजमध्ये कंट्रोल कशी करायची, आपल्याकडे कसं करतो आपण, गोळ्या खातो आणि मग काय करतो, आपल्याकडे ठरलेलं आहे आयुर्वेदिक होमिओपॅथिक, हे बघा ह्याच्यात आयुर्वेदिक होमिओपॅथिक औषध असावे पण त्यांनी मधुमेह नीट होत नाही. कारले खाल्ल्याने मधुमेह नीट होत नाही हो, पण आपण खातो कारण अंधश्रद्धा आहे आपली, ही सगळी अंधश्रद्धा आहे, काय करतायत. पण व्यायाम करा. आणि आपण कसं करतो, गोळ्या खातो, चार पाच गुलाबजामुन खातो आणि एक गोळी जास्त खातो, कसा मधुमेह टिकेल? असं नाही. मधुमेह म्हणजे ज्याची साखर नेहमी चांगली प्रमाणात राहते तो कंट्रोल, म्हणजे वाढत खाली होत असेल तर लवकर हार्ट अटॅक येतो. आणि दुसरं म्हणजे खाण्याचं आणखी एक उदाहरण सांगतो. आपल्याकडे इथं बायका कमी आहेत म्हणून तुम्हाला उदाहरण सांगतो. नवरा कुठला चांगला असतो? जो नवरा आपल्याला दररोज संध्याकाळी बाहेर जेवायला नेतो तो चांगला, खरं आहे का नाही? स्वयंपाक करावा लागत नाही. शनिवारी रविवारी नेतो तो तो आणखीनच चांगला. का? तो नेऊन काय खाऊ घालतो? पिझ्झा, बर्गर, सगळं जंक फूड खाऊ घालतो. काय असतं त्याच्यामध्ये? कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड, आणि मग कमी वयामध्ये हार्ट अटॅक येतात. माझ्याकडे सहा महिन्यापूर्वी मी रविवारी राऊंड घेत होतो, एक मुलगा आला मुंबईचा, नाही अंकिल, म्हणलं येस, हे माय ग्रँडमदर, घरी कोणी नाही आहे, तिला त्रास व्हायला, म्हणजे गॅस्ट्रोएंटरायटिस झालं होतं, उलट्या आणि संडास होते. मी ॲडमिट केलं, बाहेर जाऊन कटिंग करून आलो. हा सोळा वर्षाचा गुबगुबीत मुलगा आल्यास मला म्हणे, अंकिल I have pen. मी म्हणालो बापरे, हा पेन म्हणतो, ह्याला घ्या तुम्ही. मेडिसिन डॉक्टर, त्याच्यानंतर सर्जरीचा डॉक्टर, कार्डिओलॉजीचा डॉक्टर, मी डीन, आर एम ओ सगळे उभे. आम्ही त्याला घेईपर्यंत, ई सी जी लावीपर्यंत त्याची ई सी जी सरळ आली. तो मेला होता. हृदयामध्ये हार्ट, आपण तुम्ही ऐकलं असेल हार्ट अटॅक, पण वॉल फुटल्या, हार्ट फुटलं आणि मग त्याचा आम्ही कोलेस्ट्रॉल किती यावं, दहा हजार सातशे कोलेस्ट्रॉल. मग मी त्याचे आई वडील आले, विचारले का सर, म्हणे आमचं ऐकत नाही, गेली आठ वर्षे हा घरचं यांनी काही खाल्लंच नाही.
असे मुलं कसे काय होऊ शकतात? आणि मग हे जे जंक फूड खातो आपण त्यामुळे आपला मृत्यू हार्ट अटॅकने होतो किंवा आपण पांगळे होतो. हे खाऊ नका. मग मी नेहमी सांगत असतो, काय खा पिझ्झा आणि बर्गर, व्हा आजाराने जर्जर, आजाराचा आजार. मग काय करायचं? खा भाकरी आणि भाजी, जग होतो आजोबा आणि आजी. तुम्हाला खरंच जर जगायचं असेल तर भाकरी भाजी खा आणि म्हातारपण जगा. तर काही तुम्हाला बोलत असताना कमी जास्त झाला असेल तर गावातला खेड्यातला म्हणून माफ करा. एवढं बोलून तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी स्वप्न बघून ते स्वप्न साकार केल्याचं मला कळवा. एवढं बोलून बारा यांचं मनापासून अभिनंदन करतो. चांगला प्रोग्राम घेतला, चांगल्या माणसांना बोलवलं आणि या मला खरं त्यांचं भाषण ऐकायला तुम्ही बोलवलं नाही, चांगली गोष्ट नाही. तर तुमच्या सगळ्यांचं मनापासून व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.